नागरिक कायदा तुम्ही प्रश्न तिकडे दिले ना, पत्रव्यवहार केला, तुम्ही तिकडे जाऊन त्यांना विचार.
नागरिक कायदा काय म्हणतो? फुटपाथ नागरिकांना चालायला पाहिजे.
मी काय सांगतो साहेब, तुमचे ते तुम्ही ते व्हिडिओ व्हिडिओ नका काढतो साहेब.
तुम्ही पण त्यांचे वरिष्ठ आहात की नाही? नाही, मी फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवतो, मी पत्रकार आहे, मला अधिकार आहे तो.
नाही, मला नका दाखवू, तुम्ही तिकडे जाऊन करा.
हा,
हो
सामान्य नागरिकाने फुटपाथ त्याचा रिकामा ठेवलेला नाही, तुम्ही कब्जा केलेला आहे आणि लोकांना रस्त्यावरून चालायला लावता. मागून एखाद्या वाहनाने धडक केली तर या सर्वस्वी या पोलीस चौकीचे, पोलीस स्टेशनचे अधिकारी वरिष्ठ आणि हे जबाबदार असतील, कारण मागून येणारी वाहनं गतिमानतेने येतात आणि फुटपाथवरती पूर्णपणे एकनाथ शिंदेचा बॅनर, तो पण दुरावस्थेमधला. बघा, किमान त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपला नेता असा उलटा पोलिसांनी टांगलेला आहे त्याची तरी दखल घ्यावी. एकनाथ शिंदेचे पदाधिकारी जर कोणी असतील, उपमुख्यमंत्र्यांना कसं पोलिसांनी बांधून ठेवलंय वाकडं पहा जरा, आणि ते पण फुटपाथ कब्जा करण्यासाठी. नागरिकांनी चालायचं ना अशा प्रकारचे तिथं हुकुमशाही चालते, दादागिरी चालते. आणि त्यावर प्रतिक्रिया विचारल्यानंतर मात्र बोलायला हे बंद आणि म्हणतात वरिष्ठांना विचारा. वरिष्ठांचा नंबर काही देत नाहीत ना वरिष्ठांशी संवाद साधायला मिळतो. यांचे वरिष्ठ गृह खात्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयामध्ये लक्ष घालतील, कारण सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन स्वतः पोलीस करतात. नागरिकांना फुटपाथ चालायला उपलब्ध केला पाहिजे अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत आणि त्याचं उल्लंघन करणारे हे या विभागातले पोलीस आहेत. हा साधारण विभाग आहे. हो, याला काय म्हणतात हो? छेडानगर. छेडानगर पोलीस, याला कोणतं पोलीस स्टेशन येतं? टिळकनगर. बघा, टिळकनगर पोलीस स्टेशनचे सिनियर पी I यांची ही दादागिरी आहे आणि या ठिकाणी डीसीपी आहेत, त्यांचं काम चांगलं आहे. मला वाटतं शेख शेख साहेब आहेत ना? हो, डीसीपी शेख आहेत ना? हे पहा, हे पहा, अशा नाकाबंदीमध्ये ही कोणती पद्धत आहे बघा, अपघात घडू शकतो. पहा यांची काय दादागिरी आहे टू व्हीलरवरती.
साहेब, आता बस करा.
हा पत्रकार आहे मी, तुम्हाला मला अटक करा, मला अटक करा, मला अटक करा, मी दाखवतो पोलीस चौकीत.
तुमचं नाव काय साहेब? लायसन दाखवा तुमचं, मला हे पाहिजे तुमचं, मला I D proof दाखवा. मी अधिकारी म्हणून तुम्हाला I D proof मागू शकतो.
तुम्ही मला तुमच्याच नाही मागू शकत, तुम्ही मला अटक करा, मला अटक करा, मी पत्र मी तिथं आयडी दाखवेल ना, तुम्ही मी तिथं आयडी दाखवेल.
तुम्ही पत्रकार आहात. कोण बोललं? मला तुम्हाला I D दाखवायला मी तुम्ही I D दाखवा मला.
तुम्ही मला दादा तुम्ही दादागिरीत नाही मागू शकत, तुम्ही नम्रता मागा, मी लगेच आयडी दाखवतो.
अधिकारी म्हणून तुम्हाला मी I D मागू शकतो. नम्रता कशाला म्हणतात, I D कशाला म्हणतात?
हा मग हा
म्हणजे तुम्ही जे बोलाल ते सौम्य भाषा आहे.
हे बघा, मी पत्रकार नाही नाही काय म्हणून काय आम्ही सौम्य भाषा. हे घ्या धरा, पत्रकारचा आयडी घ्या, हे घ्या धरा.
मग आता बरोबर ना, दाखवा.
प्रवीण जरा आयडी दाखवते, दोन मिनिटं आयडी, मला आयडी मागितलं, मी आयडी बरोबर करतो. या ठिकाणी नागरिक आहे का? आयडी बघा, माझा आयडी बघतायत.
मॅडम जर नाकावरती पॉईंटला या ना.
हा
पत्रकार आहेत ते
द्या इकडे आयडी द्या सर परत
हे करतात. दोन मिनिटं जरा मॅडमला नाव सांगू द्या मला तुमचं.
सांगा. माझं नाव युट्यूबला आहे, विनायक ना, विनय रामचंद्र मोरे.
विनायक रामचंद्र मोरे म्हणून आहेत,
हे सांगू द्या ना, कोकण दर्पण प्रेस
कोकण दर्पण. त्यांचं म्हणणं आहे मी पत्रकार आहे आणि मला अधिकार आहे ते.
म्हणणं नाही आहे, अधिकार काय?
पण म्हणून नाही.
नाही नाही अधिकार कोणता नाहीये मला.
ते विचारायचं आहे काय तुम्हाला काय करायचं, तुम्ही या ना मॅडम, काय त्यांना माहिती पाहिजे.
या ना, कोणी पण या.
ओ ओ
हो, आयडी द्या माझा.
थांबा, अरे दोन मिनिटं देतो.
ओ आयडी द्या ना. अहो तुम्ही आता हे काय करता? त्यांना आयडी द्या
दोन
अहो एवढं का ओरडताय?
ना,
मिनिटं थांब, एक मिनिटं पकड,
देतो देतो
आयडी द्या ना,
थांब जरा. आयडी
देतो.
त्यांना आयडी द्या.
तुम्ही बघून झाला ना.
अहो बघ बघ बघतो
ऐका ना, तुम्ही दादागिरी नका करू माझ्यावर, तुमचा अति दादागिरी होते.
दादागिरी करू शकत नाही तुम्ही.
गोंधळ घालू नका, मी व्यवस्थित
तुम्ही आता आता दादागिरी का करताय?
तुम्ही गोंधळ घालताय.
तुम्हाला आयडी दाखवलं, नाव मिळालं, अजून काय? तुम्हाला मोबाईल नंबर घ्या, ते जाऊ द्या.
ते कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
नको नको, तसं नको, परिचय नको.
पत्रकार ठीक आहे, तुमचा परिचय माहिती आहे मला कोण आहे ते? मग तुमचा अभ्यास फुल कम आहे.
नाही माहिती मला.
मग तुमचा अभ्यास
अरे
तुम्ही नाही नाही
फुल कम आहे.
आवाज नका वाढवू, हळू
युट्यूबला
नाही नाही मग तुम्ही तुम्ही नका
बोला, हळू
तुम्ही टाका, मग
असं बोलू
बोला,
तुम्ही बघा तुमचा अभ्यास
पवार साहेब.
हळू बोला.
कम आहे.
आणि तोंडावर लिहिलंय का त्यांचं कोण
तुम्ही ऐका, तुम्ही दादागिरी करू
हा,
आहे काय आहे?
नका.
हळू हळू बोला जरा,
ऐका ना, तुम्ही
मग तुम्ही कसं बोलताय? मग तुम्हाला नियम नियमच नाही माहिती.
हळू बोला, हळू बोला जरा. नियम माहिती, अरे आम्हाला नियम माहिती.
तुम्ही दादागिरी नका करू. हा, आम्ही काय मागतोय, फुटपाथ नागरिकांना चालायला द्या.
तुम्ही तुम्हाला काय विचारतो मी, कोण येतात ते काय बोललो तुम्हाला?
मी तुम्हाला काय म्हटलं? मी तुम्हाला काय बोललो? मग तुम्ही बोलला तुमच्याकडे वरिष्ठांचं आहे का?
मी काय बोललो? तुम्ही काय बोलले? वरिष्ठांना आम्ही पत्रव्यवहार केला.
तुम्ही वरिष्ठ केलाय पत्रव्यवहार, तुम्हाला पाहिजे पत्रव्यवहार दाखवतो.
मी तुम्हाला काय बोललो? पत्रव्यवहार केला असेल तर वरिष्ठ तुम्हाला उत्तर देतील.
हे फुटपाथ का कब्जा केले?
मग इथं येऊन इथं येऊन याच्यावर दादागिरी, त्याच्यावर दादागिरी, कोणावर दादागिरी केली आम्ही?
लोकांना, नागरिकांना त्रास होतो. कोणी केली दादागिरी?
तुम्ही बोलत होता.
आत्ताचा अपघाताचा प्रसंग आहे लाईव्ह मध्ये, त्याच्यावरती आपण चर्चासत्र घेऊ हवं तर.
हा असू द्या, आम आम्ही आमचं कामच करतोय, कायदेशीर काम करतोय आम्ही.
तुम्ही मी तुम्हाला
आणि तुम्हाला I D card मागितलं एवढं राग यायला काय?
दोन मिनिटं साहेब, तुम्हाला आता अडवणूक झाली, तुम्ही थांबला असतात की नाही? अशा प्रकारे आप मराठी हिंदी, हाँ, इस प्रकार से गाड़ी आपका आया, हाँ हाँ लाइव लाइव, तो आपको प्रॉब्लम हुआ कि इमरजेंसी में अगर हाथ दिखा दे तो भी रुकेंगे, क्यों?
आम्ही माझा मराठी आता होत. Yes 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 yes.
पुलिस सन्मान है, बराबर आहे. पण अशा प्रकारे गाडी धरणं योग्य आहे का? तुम्ही गुन्हेगार आहात का?
नाही एक मिनिट, ठीक है, उनको
याची इन्फॉर्मेशन नाही कोणत्या पद्धतीने? माझ्याकडे व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की यांना कोणत्या पद्धतीमध्ये अडवणूक करण्यात आली, आपण पाहिलं असेल या ठिकाणी. अपघात जर झाला अपघात जर झाला तर या जबाबदार कोण? नाकाबंदी करण्याच्या पद्धती आहेत. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतो आमच्या संस्थेच्या वतीने की नाकाबंदी कशा प्रकारे करावी. बॅरिकेटिंग्सला रात्री रेडियम पाहिजे. याच स्पॉटचा पत्रव्यवहार आहे आपला, आपल्या संस्थेच्या वतीने. हे बॅरिकेड अशाच प्रकारे नंतर सोडून दिले जातात आणि परत पोलिसांची दादागिरी, आयडी दाखवल्यानंतर परत दादागिरी, हा कोणता प्रकार? हो, तुम्हाला माझा नंबर पाहिजे का?
नाही नाही, आपण पोलीस जाऊ, पोलीस जाऊ, पोलीस जाऊ आपण.
नंबर पाहिजे का कोणाला?
आपण शेख साहेबाकडे जाऊ डायरेक्ट.
नागरिकांना चालायला फुटपाथ ठेवलं नाही रिकामा.
लाइसेंस देखता हूँ मैं, भरूंगा बाद में.
लायसन नाही येत इकडे.
तो बघा, मी पोलिसांच्या कारवाईमध्ये मी हस्तक्षेप नाही करू शकत. मी तुमच्या पोलिसांच्या तुम्ही कारवाई तुमच्या कारवाई ऐका ना, ऐका ना, तो तुम्हाला अगोदर ऐका ना, मी तुमच्या कारवाईत अडचण करू तुम ऐका ना, या एक मिनिट, तुम्ही कारवाई एक मिनिट थांबा, थांबा ना.
चालला होता तुम्हाला समजायला पाहिजे. पळून चाललेला
तुम्हाला कारवाईत मी अडथळा नाही आणू शकत, माझा तो अधिकार नाहीये. शासनाच्या कामात मला माहिती आहे कायदे.
तो
तुम्ही लगेच मला म्हणाल शासनाच्या काय काय हे केलं.
रस्ता Sarthi Surksha टाका, विनय मोरे येते.
मला काय असेल ना तुम्ही कायदेशीर जरा तक्रार करू शकता. इथं आमच्याशी आमच्याशी वाद घालू नका.
कायदे तुम्ही ते हे करताय ना. फायदा आहे का?
तुम्हाला काय?